शेतीपंपाच्या मंजूर अश्वशक्तीपेक्षा जादा अश्वशक्तीचा आकार महावितरणकडून शेतकऱ्यांवर लादला जातोय. महावितरणकडून शेतकऱ्यांची होत असलेली अन्यायकारक लूट थांबवावी अशी मागणी करवीर तालुक्यातील बाचणी गावातील कृषी पंपधारक शेतकऱ्यांनी केली आहे. मागणीचं निवेदन कोथळी महावितरण कार्यालयातील अभियंत्यांना देण्यात आलं. शेतकऱ्यांना शेतीपंपासाठी दिली जाणारी वीज ही सध्या नवीन नियमानुसार शेतीपंपाच्या अश्वशक्तीनुसार तसंच मंजूर अश्वशक्ती परवान्यावर आकारली जाते. त्यामध्ये महावितरणकडून 7.5 अश्वशक्तीच्या मोटर परवान्यावर 10 अश्वशक्ती विद्युतभाराची आकारणी केली जाते. तसंच 10 अश्वशक्तीच्या मोटर परवान्यावर 12.5 अश्वशक्ती विद्युतभाराची आकारणी केली जाते. हे अन्यायकारक धोरण महावितरणनं थांबवावं, वाढीव अश्वशक्ती विद्युतभार वाढवण्याची कारणं महावितरणनं स्पष्ट करावीत अशी मागणी शेतकऱ्यांमधून होतीये. सध्या राज्य शासनानं 7.5 अश्वशक्तीपर्यंत मोफत वीज देण्याचा निर्णय घेतलाय. या योजनेमध्ये महावितरणच्या चुकीमुळे 7.5 अश्वशक्ती परवाना असताना देखील तो 10 अश्वशक्ती दाखवण्यात आल्यानं बऱ्याच शेतकऱ्यांना ही योजना लागू होणार नाही. महावितरणच्या या गलथान कारभारामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे. या विरोधात करवीर तालुक्यातील बाचणी इथल्या शेतीपंपधारकांनी कोथळीमधील वीज वितरण कार्यालयाच्या अभियंत्यांना निवेदन दिलं. शेतीपंपधारकांची झालेली चुकीची नोंद दुरुस्त करावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी सागर साळेकर, निवास पाटील, सुशांत जाधव, किरण जाधव, निवास जाधव, बाजीराव पाटील, दगडू रेडेकर, पांडुरंग चौगले यांच्यासह बाचणी गावातील शेतकरी उपस्थित होते.